नर्मदे हर. मी अपर्णा कुलकर्णी आणि नर्मदा परिक्रमेच्या शेवटच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. इतके दिवस रोज एक भाग करत होते आणि मी मी पण नर्मदा परिक्रमा पुन्हा एकदा नव्याने अनुभवत होते तुमच्या बरोबरीने. तुमचे जे मला सगळ्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या आणि त्याच्यामुळे माझा उत्साह अर्थातच वाढलेला आहे. मी जसं सांगितलं तसं नवरात्रामध्ये सुद्धा नवदुर्गांचं वर्णन मी करणार आहे. मला समजलेल्या नवदुर्गा किंवा मला मी जसं नवदुर्गांकडे पाहते आणि माझी त्यामागचं माझी भूमिका काय आहे किंवा मला त्या कशा भासतात हे सगळं सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि नवदुर्गांची माहिती, त्यामागच्या कथा आणि मला समजलेलं त्यामाग कथांचा अर्थ असं सगळं मी सांगणार आहे. तर त्या ते भागसुद्धा पाहायला नवदुर्गांचे विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि माझा हा भागसुद्धा आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आता वळूयात परिक्रमेकडे. एकोणतीस तारखेला उज्जैनसाठी निघालो. एक दिवस आमची आधी परिक्रमा झालेली होती, त्यामुळे सचिन यांनी सगळ्या मैत्रिणींची विनंती मान्य करून उज्जैन दर्शन करवण्याचं मान्य केलं. उज्जैनला जाताना काळभैरवाचं मंदिर लागलं. तिथली प्रथा पाहून नवलच वाटलं, कारण काळभैरवाला दारूचा नैवेद्य दाखवतात, त्यामुळे मंदिराच्या बाहेरच दारूचे स्टॉल्स लावलेले होते. थोडी दारू ओतून घेऊन बाकीची बाटली परत दिली जाते. मग काय, पीने वालों को बस बहाना चाहिए. काय एक एक पद्धती असतात. ह्या मागचं म्हणजे मी खूप अर्थ शोधला पण मला काही त्याचा अर्थ समजला नाही. माणसांनीच निर्माण केलेल्या पद्धती आणि प्रथा, तर त्यातली ही एक प्रथा काळभैरवाला दारू चालते. अर्थात हे असं आहे ना की ज्याने त्याने ज्याला तसा सोयीचा अर्थ माणूस काढतो, तर त्याप्रमाणे तिथे बरेच जण सोयीचा अर्थ काढणारेही आजूबाजूला दिसलेच. असो. यानंतर मंगळनाथ मंदिर हे एकमेव मंगळाचं मंदिर आहे असं मानलं जातं आणि आपण हे सगळं मंगळाच्या मंदिराबद्दल ऐकलेलं आहे. ऐश्वर्या रायच्या लग्नाच्या वेळेस ऐश्वर्या आणि अभिषेकचं लग्न झालं तर तेव्हा त्या मंगळनाथाच्या मंदिराबद्दलची माहिती बऱ्याच जणांना तेव्हा कळली असेल की ज्यांच्या पत्रिकेत मंगळाचं स्थान बाधित आहे तिथे ती तिथे जाऊन त्या झाडाशी विवाह करतात, अशी काहीतरी प्रथा आहे. असो, तर तिथेच पृथ्वी मातेचंही मंदिर आहे. महादेव, मारुती अशी अनेक उपमंदिरं आहेत. तिथे एक मोठा हॉल आहे आणि त्यामध्ये अनेक लोक पूजा करत होते. आणि तेव्हा जाणवलं की जगात खूप दुःख आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने त्या दुःखाशी सामना करण्याचा प्रयत्न करत असतो. नवग्रह, तारे, चंद्र, सूर्य, पृथ्वी यांचा अभ्यास आपल्या संस्कृतीत केला गेलेला आहे. अर्थात आता त्याचं नंतर खूप स्वरूप बदललं गेलं, पण माणसाला निसर्गापुढे नतमस्तक व्हायलाच हवं हे तत्त्व मात्र सगळीकडे सारखंच. आणि मंगळाला शरण आलेले तिथले ते सगळे भाविक पाहून आणि त्यांच्या आयुष्यातलं ते दुःख सरू दे बाबा एवढीच त्या मंगळाचरणी प्रार्थना आम्ही केली. त्यानंतर पोचलो कृष्ण, सुदामा, बलराम यांचे गुरु सांदीपनी आश्रमात आम्ही पोहोचलो. अतिशय सुंदर असा हा आश्रम. ठिकठिकाणी अनेक मूर्ती, चौदा विद्या आणि चौसष्ट कला कोणत्या याचे खूप सुंदर चित्रातून प्रदर्शनी असं दालन तिथे करण्यात आलं आहे. सुंदर बाग मेंटेन केलेली आहे. अनेक पितळी वस्तू स्टॉलवर इथे विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत, पण मला मात्र त्या थोड्याशा महाग वाटल्या, कारण पुण्यात मंडईत आणि इंदोरमध्येही खूप सुंदर आणि कलात्मक आणि रिझनेबल वस्तू मिळतात असं मला वाटतं. त्यामुळे खरेदी काही मी तिथे केलेली नाही. पुढच्या प्रवासाला निघालो. अजूनही मैत्रिणींचा उत्साह तितकाच होता. आज इंदोरला मुक्कामाला जायचं होतं. सगळ्या मैत्रिणींनी मैत्रिणींना घरी आमंत्रण दिलेलं होतं. शिवाय विनयाला भेटण्याची सगळ्यांना प्रचंड ओढ होतीच. ऑपरेशननंतर ती माझ्या भावाकडे म्हणजे हेमा आणि सुप्रियाच्या घरी राहिली होती. सगळ्यांना घरी येण्यासाठी आमंत्रण दिल्यामुळे हेमा उज्जैनला येणार नव्हती, ती घरी पुढे जाणार होती. त्याप्रमाणे माझे भाऊ गाडी घेऊन मधल्या रस्त्यात थांबले आणि हेमा त्यांच्याबरोबर घरी गेली. रात्री पोचल्यावरच महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. अतिशय सुंदर मंदिर आहे, खूप मोठं आवार आहे. एकतर रात्र, त्यात नवीन ठिकाण, त्यामुळे कुठून कुठे गेलो आणि कुठून बाहेर पडलो हेच लक्षात येत नव्हतं. गर्दी जास्त दस नसल्याने दर्शन मात्र खूप व्यवस्थित झालं. पण इथे मला एक सांगायचं आहे की उज्जैनच्या मंदिरामध्ये एका दरवाजाशी त्रिवेणी सं म्युझियम नावाचं एक म्युझियम आहे. अतिशय अप्रतिम असं म्युझियम आहे. प्रत्येक ठिकाणच्या चित्रकला असू देत, म्हणजे कलांचा, लोककला ज्याला आपण म्हणू की भरतकाम असू दे, विणकाम असू दे, वेगवेगळ्या विविध माध्यमांमधून तिथे अतिशय सुंदर अशी चित्र रेखाटलेली आहेत. आणि महाभारतातलं, रामायणातली अनेक चित्र जिवंत हुबेहूब वाटावीत अशी. आणि दोन मजली, दोन तीन मजली असं ते म्युझियम आहे. बहुतेक लोक ते सांगत नाहीत की तिथे म्युझियम आहे, पण ते खूप सुंदर म्युझियम आहे. जर तुम्ही कधी उज्जैनला गेलात तर नक्की त्या म्युझियम पाहण्यासाठी वेळ काढा. आणि परिक्रमेमध्ये आम्ही त्या म्युझियमला भेट दिलेली नव्हती, कारण परिक्रमेमध्ये ते नव्हतं. पण नंतर मी जेव्हा कधी गेले तिथे उज्जैनला तेव्हा ते त्रिवेणी म्युझियम आवर्जून पाहिलेलं होतं. आणि कसं असतं ना की आपल्याला जे आवडलं ते इतरांनाही समजावं हा हेतू, एवढ्या हेतूपोटीच मी तुम्हाला हे सांगत आहे की ते त्रिवेणी म्युझियम तुम्ही आवर्जून पहा. तर तिथे गर्दी नसल्यामुळे दर्शन तर आमचं झालेलं होतं, पण मुक्कामाची सोय मात्र अजिबात चांगली नव्हती. भिंतीत दमटपणा जाणवत होता. स्वच्छतेबद्दल तर न बोललेलंच बरं. अर्थात अचानकचा प्रवास असल्यामुळे जे अवेलेबल असेल ते आम्ही घेतलं, पण आत्तापर्यंत <clears throat> आमची सहनशक्ती बऱ्यापैकी वाढलेली असावी. एकाच रात्रीचा तर प्रश्न आहे असा विचार करून त्यातल्या त्यात बऱ्या रूम्स बघून आम्ही तिथे ताब्यात घेतल्या आणि तो मुक्काम तिथे केला. सकाळी आवरून बऱ्याच मैत्रिणी फिरायला गेल्या. बाजूलाच हरसिद्धी मातेचं मंदिर आहे. मी, गीता आणि सुप्रिया हॉटेल बाहेर आलो तोपर्यंत सगळ्या मैत्रिणी गेलेल्या दिसल्या. समोरच बॅटरीवर चालणारी एक रिक्षा दिसली. मग काय, आम्ही तिघी त्या रिक्षात बसून मस्त चक्कर मारून आलो. त्या रिक्षावाल्याला सांगितलं की इथे जवळपास जे जे काही पाहण्यासारखं म्हणून आहे ते तिथे आम्हाला घेऊन चल. मग तो आम्हाला रामघाटावर घेऊन गेला. विक्रमादित्य राजा ज्या रस्त्याने महाकालेश्वराच्या दर्शनाला जात असे तो दिंडी दरवाजा त्याने दाखवला. मोठं गुरुद्वारा दाखवलं. तो खूप छान माहिती सांगत होता, खूप छान वाटलं. जिथे आपण राहतो तिथे आपली प्रतिमा असते एक, ती आपण स्वतःच जपलेली असते आपल्या वयानुसार, अनुभवानुसार. प्रत्येकाने आपापली एक प्रतिमा तयार केलेली असते आणि त्याच्या आपण प्रेमात सुद्धा असतो. कारण काय तर बरं दिसेल का, लोक काय म्हणतील, असा प्रश्न आपल्याला सतत पडत असतो. पण जिथे आपण असं जातो तिथे आपल्याला कोणी ओळखत नसतं आणि त्याच्यामुळे बरं दिसेल का आणि लोक काय म्हणतीलचा प्रश्न मोडीत निघालेला असतो. त्यामुळे आपल्यातलं लहान मूल बाहेर येण्यासाठी आपल्याला जिथे कोणी ओळखत नाही असे हे असे प्रवास होणं आवश्यक असतं. नाश्ता करून पुढच्या प्रवासाला निघालो. आत्तापर्यंत असगरभाई आमच्याबरोबर चांगलेच रुळले होते. ते म्हणाले की इंदोर जाते वक्त बहुत ही बढिया जगह है, दिल खुश हो जाएगा, चले क्या सचिन भाई. आता त्यांनी एवढं म्हटलंय म्हटल्यानंतर आम्ही सगळ्या मैत्रिणी अर्थातच सचिनच्या मागे लागलो की नाही नाही आपण तिथे जायचंच. आणि मग आमच्या आग्रहापुढे सचिन तरी काय म्हणणार, तेही आम्हाला घेऊन गेले. गुलावट हे ते ठिकाण, तिथे कमळाची शेती आहे. कित्येक एकर्समध्ये कमळांच्या बागा फुलवलेल्या आहेत. पण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्याचा सीझन असतो, त्यामुळे आम्ही गेलो तेव्हा तिथे खूप कमळं नव्हती. पण आम्ही काही तिथे त्यामुळे बोटिंग केलं नाही. तिथेच असणाऱ्या एका स्वच्छ मंदिरामध्ये आम्ही जेवण केलं. दोन तीन छोट्या मु मुली दिसल्या की मला कोण आनंद झाला, कारण कन्यापूजन करायचं राहून गेलेलं होतं. मग आम्ही दोघींनी कन्या कन्यापूजन केलं की बऱ्याच जणींनी तिथे कन्यापूजन करून घेतलं. बऱ्याच वस्तू मिळाल्यामुळे त्याही खूप खुश झाल्या.
अनपेक्षित काही मिळालं की तो आनंदसुद्धा कल्पनेपेक्षा मोठा असतो, हे जुनंच पण नव्याने मला जाणवलं. कारण त्या मुलींनाही अनपेक्षित वस्तू मिळाल्या होत्या आणि आम्हालाही अनपेक्षितरित्या कन्या भे कन्या भेटल्यामुळे कन्यापूजन आमचं जे राहिलेलं होतं ते झाल्यामुळे आम्हालाही अनपेक्षित ती गोष्ट मिळाल्यामुळे आनंद झालेला होता. तिथे मोसम अगदी आशिकाना होता, कारण कमळांची बाग आणि मग काही तरुणाई फुललेली होती. तर मग काय फोटो सेशन जोरात झालं. मुक्कामाला इंदर इंदोरला आलो. असगरभाई निरोप घेताना हळवं झाल्याचं जाणवलं. कारण कसं असतं, पंधरा दिवसाचा सहवास, वेगवेगळी कुठली कुठली माणसं, आत्तापर्यंत थोडासा एकमेकांचा अंदाजही आलेला असतो आणि जिव्हाळा होण्यासाठी मला वाटतं पंधरा दिवस पुरेसे आहेत. तर त्यामुळे ते थोडेसे हळवे झाले. मग आम्ही सगळ्यांनी ग्रुप फोटो काढला. खरं तर सगळ्यांबरोबर नाथ मंदिरात राहायचं असं आम्ही ठरवलं होतं, पण सुप्रियाची तब्येत थोडीशी नरम होती, तिचं थो पोट बिघडलेलं होतं, त्यामुळे आम्ही घरी जाण्याचा निर्णय घेतला. घरी आल्यावर आईने ओवाळलं आणि तिच्या मायेने डोळ्यात पाणी तरळलं. आपल्यासाठी आपली माणसं किती महत्त्वाची असतात हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. तीस तारखेला सकाळी साडेदहापर्यंत सगळ्या मैत्रिणी आल्या. हेमा सुप्रियाचं घर कौतुकाने पाहिलं. विनयाची गळाभेट घेतली. आम्ही हळदी कुंकूही केलं. माझी नुकतीच प्रकाशित झालेली अडीच अक्षरं आणि एकाक्षची गोष्ट ही दोन पुस्तकं मी सगळ्यांना भेट म्हणून दिली. आज सगळ्यांची ट्रेन होती. हेमाने खूप प्रेमाने जेवणाचा आग्रह केला. सगळ्यांच्या मनात एक तृप्ती होती. परिक्रमा छान झाल्याचा आनंद होता. नाही म्हटलं तरी एक दुःखाची किनार होती ह्या परिक्रमेला. अंकिताचे दीर आणि निलिमाच्या सासूबाईंना देवाज्ञा झाल्याचं नंतर कळलं. कारण परिक्रमेत असताना, ओंकारेश्वरला असताना निलिमा खूप डिस्टर्ब वाटली. तेव्हा तिच्याशी बोलताना तिच्या सासूबाई खूप सिरियस आहेत असं समजलं. जीना इसी का नाम है असं म्हणून चालत राहायचं हे ह्या परिक्रमेच्या निमित्ताने पुन्हा पुन्हा एकदा जाणवलं. आपल्या हातात काहीच नसतं हे विनयाच्या निमित्ताने जाणवलं. कुमारिकांची पूजा करताना, त्यांना अगदी छोट्याशा वस्तू देताना त्यातून त्यांना मिळणारा आनंद पाहिला की स्वार्थाशिवाय काही करण्यातही खूप सुख असतं हेही जाणवलं. वेगवेगळ्या ठिकाणी राहताना जमवून घेता आलं पाहिजे हेही समजलं. चौसष्ट योगिनीसारखी मंदिरं पाहताना आपल्या सामाजिक जाणीवांच्या कक्षा रुंदावल्या पाहिजेत हेही कळलं. छोट्या छोट्या मंदिरात, कधी शेतांमध्ये जेवण करताना आनंदी राहण्यासाठी फार काही लागत नाही हेही जाणवलं. अमरकंटक, बेडा घाट किंवा जवळपासचे मैयाच्या प्रत्येक घाटावर निसर्ग हाच सर्वश्रेष्ठ आहे आणि माणसाने त्याप्रती कृतज्ञता ठेव ठेवली पाहिजे हे मनापासून पटलं. अमरकंटकला जिथे जिथे माणसाने स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण घुसवलं आहे त्याचा खेद झाला.
जात धर्म नंतर, आधी रक्तामासाचा माणूस महत्त्वाचा हेही ठळकपणे जाणवलं. आपण परिक्रमावासी आहोत हे समजल्यावर मिळणारा आदर पाहून प्रेम आणि आदर देण्याइतका आनंद दुसऱ्या कशातही नाही हेही जाणवलं. फक्त हा आनंद पूर्णपणे घ्यावा. आपण जिथे आहोत तिथलं वातावरण शांतपणे अनुभवावं. मोबाईलने जसा फायदा होतो तसा तोटाही आहे हे मला नेहमीच वाटतं आणि ते त्या परिक्रमेत सुद्धा खूप प्रकर्षाने जाणवलं. मोबाईलमुळे आपण अगदी सहजी फोटो काढून घेऊ शकतो, पण आपण जे पाहतोय त्याचा पूर्ण आनंद हा मोबाईल घेऊन देऊच शकत नाही. आपल्या प्रत्येक जवळच्या माणसाला सगळं दाखवण्याच्या अट्टहासापायी आपण धडपणे हे सगळं अनुभवूही शकत नाही हेही जाणवलं. तिथे खूपदा असं पाहिलं की समोर नर्मदा मैया इतकी शांतपणे वाहतीये, तिचा तो शांतपणे वाहण्याचा सुद्धा एक असणारा मंद संगीतासारखा आवाज, आजूबाजूला असणारं वातावरण हे शांतपणे तुम्ही अनुभवलं पाहिजे. तिथे मोबाईल घेऊन घाटावरती उभा राहून तुम्ही कोणाला तरी व्हिडिओ कॉल करून हे बघ कसं आहे आणि हे बघ कसं ते दिसतंय आणि हे बघ कसं हे किती सुंदर आहे, पण ते तुम्ही पाहतच नाही आहात, तो अनुभव तुम्ही घेतच नाही आहात. तो अनुभव दुसऱ्याला देण्याच्या अट्टहासापायी तुम्ही तुमचा अनुभव घालवून टाकताय. बघा ना, म्हणजे मला नेहमी असं जाणवतं की आपल्याला जर एखादे लहानपणीचे आपले आनंदाचे क्षण किंवा अनुभव म्हटलं तर ते जसेच्या तसे आठवतात, कारण ते आपल्या डोक्यात घट्ट असतात, आपण ते पूर्णपणे अनुभवलेले असतात. ह्या दहा वर्षात मोबाईलचं जेव्हा प्रस्थ वाढलं आणि फोटोंचं आणि व्हिडिओचं जेव्हा प्रस्थ वाढलं तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपण एखादा अनुभव, आपण ते फोटो पाहतो, त्या फोटो पाहिल्यावर आपल्याला त्या गोष्टी आठवतात, पण पूर्णपणे त्या आठवत नाहीत, कारण आपण फोटो काढण्यामध्ये खूप जास्त बिझी होतो, व्हिडिओ काढण्यामध्ये खूप जास्त बिझी होतो. त्यामुळे हा जो अनुभव आहे तो अनुभव घ्यावा. फोटो होत राहतील, काढत राहतील, मिळतात तसेही नेटवरती सर्च केलं की सगळे फोटो मिळतात. त्यामुळे त्या फोटो कॅमेऱ्यामध्ये गोष्टी अडकवण्यापेक्षा डोळ्यामध्ये, मेंदूमध्ये त्या जास्त साठवल्या पाहिजेत असं मला वाटलं. तेही मला खूप प्रकर्षाने जाणवलं. आणि म्हणूनच आनंद हे आनंद, सुख हे फक्त भौतिक गोष्टीतच नाही हे अतिशय ठोसपणे जाणवलं. हे माहिती होतं आपल्याला, कळतं पण वळत नाही अशी परिस्थिती असते. भौतिक गोष्टींमध्ये आनंद शोधतो आपण, इथे आपली फसगत खूपदा झालेली असते, तरी पण पुन्हा पुन्हा आपण त्याच गोष्टी करत असतो. आणि म्हणूनच ही परिक्रमा फक्त वय झालेल्या लोकांनी करायची असते हा जर कोणी विचार करत असेल तर तसा करू नका. मी तर म्हणेन की तरुण वयात अंगात ताकद असते, अनुभव घेण्याची, झेलण्याची क्षमता असते, त्या याच सगळ्या गोष्टी समजण्यासाठी लागणारी अकण आकलन शक्ती अजून तितकी ताठर झालेली नसते.
तर त्या सगळ्या तरुण मंडळींनी अशा परिक्रमा जरूर कराव्यात. आपल्या संस्कृतीविषयी थोडीशी सजगता यावी यासाठी काय काय करून ठेवलेलं आहे आपल्या मागच्या कैक पिढ्यांनी हजारो वर्षांपूर्वीपासून जतून ज जतन करून जे ठेवलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की पाहाव्यात. ट्रेकिंग करतातच ना, तर हाही एक सुंदर अनुभव म्हणून घ्यायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे माझा पुन्हा पुन्हा आग्रह आहे की सगळ्या तरुण मंडळींनी, आणि ह हल्ली पन्नाशीचे लोकसुद्धा तरुणच असतात असं मी म्हणते, कारण पन्नाशीपर्यंत आपण खूप धावलेलो असतो सगळ्या गोष्टींसाठी. तर आता थोडासा वेळ स्वतःसाठी द्यावा आणि नर्मदा परिक्रमेसाठी जरूर जावं. आता इतके दिवस मी परिक्रमेचे जे भाग करते तर त्यामुळे बऱ्याच जणांचे काही प्रश्न होते, तर ते प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी म्हणून मी थोडीशी माहिती तुम्हाला देते की जर वीस बावीस जण जाणार असाल तर वीस जण अठरा वीस जण जाणार असाल तर मोठी कम्फर्टेबल अर्थातच बस करा, किंवा बारा जण असेल तर टेम्पो ट्रॅव्हलर सुद्धा करण्यासाठी हरकत नाही आहे. राहण्याची ठिकाणं आधी माहीत करून घेतली पाहिजेत. पायी परिक्रमा करताना जी ज्या गोष्टी लागतात त्याची जी लिस्ट असते ती वेगळी असते, पण त्यातल्या प्रत्येकच गोष्टी आपल्याला लागतात असं नाही, कारण टॉर्च शीट, हेडलॉन शीट वगैरे सारखीची गोष्टींची आपल्याला गरज नसते. शिवाय पांढरे कपडे घातले पाहिजेत असा नियम अजिबात नसला तरीसुद्धा सौम्य कपडे आणि थोडेसे साधे कपडे, ज्याला आपण फॅशनेबल नाहीत असं म्हणू, की साधे कपडे जर घेतले, सौम्य कपडे घेतले, रंग रंगही सौम्य, तर ते जास्त चांगलं. आणि कोरडा खाऊ जर घेतला तर ते जास्त चांगलं, कारण दोन वेळेस जेवण, चहा हे नाश्ता हे जरी असलं तरी काही जणांना गोळ्या असतात, औषध असतात, कोणाच्या शुगरच्या गोळ्या असतात, तर त्यामुळे कोरडा खाऊ हा प्रत्येकीने आम्ही बरोबर घेतलेला होता. एक साधंसं सिंगल बेडशीट आणि पातळ असं, वजनाने कमी असं पण गरम असं पांघरूण असंही आम्ही बरोबर ठेवलं होतं, कारण प्रत्येक हॉटेलमधलीच पांघरूणं आपल्याला वापरण्यासाठी तितकं सोयीचं वाटत नाही. ती राह यात्रा असल्यामुळे तेवढ्या काही फाईव्ह स्टार सोयी नसतात, त्यामुळे एक हलकं पांघरूण आणि एक छोटी बेडशीट, सिंगल बेडशीट अशी घेतलेली होती. प्रवास लवकर सुरू होतो, त्यामुळे कपडे वाळत घालण्यासाठी दोरी आवश्यक आहे. जिथे आपण थांबतो जेवणासाठी किंवा इतर कशासाठी, तर तेव्हा ती दोरी बांधून कपडे वाळत घालणं आवश्यक आहे. आणि तरीसुद्धा चार पाच जोड जर कपड्यांचे, आतल्या कपड्यांचे घेतले तर ते सोयीचे जातील. रोजची औषधं तर बरोबर हवीतच आपली जी काय असतील ती, पण त्याही पलीकडे डोकेदुखीसाठी, पित्तासाठी, ताप किंवा इतरही गोष्टींची थोडीशी औषधं, रेली स्प्रे जरूर बरोबर ठेवावा, जेणेकरून आपण रोज प्रवास करत असल्यामुळे शरीरामध्ये पण बदल होत जातात, वातावरण बदललेलं असतं, तर ह्या गोळ्यांचं पण फर्स्ट एड बॉक्सबरोबर ह्या गोळ्या पण आपल्याबरोबर असाव्यात. हीट पॅड किंवा शेकायची जी पिशवी असते त्याचाही फायदा होतो. रात्री कोणाला जर काही दुखापत झालेली असेल तर त्यासाठी म्हणा, तर त्याचा उपयोग होतो. इलेक्ट्रिक जग पण आम्ही घेतला होता, त्यामुळे गरम पाणी पिण्यासाठी त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. रोज पूजा करायची असते, त्यामुळे एक छोटंसं डबा आम्ही घेतला होता ज्याच्यामध्ये सगळ्या पूजेच्या सामान आम्ही बरोबर घेतलेलं होतं. कपड्याचे आतल्या कपड्याचे मी सांगितलं की चार पाच जोड तरी घ्यावे. टॉवेलसुद्धा घेताना सुती आणि वजनाला हल हलका, जो पटकन वाळेल अशा पद्धतीचा टॉवेल घ्यावा. मैया आंघोळ वर आंघोळी जायला जाण्यासाठी जग घ्यावा, तो सुद्धा प्रमाणात असावा, फार मोठा नको. आणि मैया घेण्यासाठी एक नवी बाटली घ्यायची असते. काही जण बिस्लेरीची मोठी बाटली घेतात, एवढी मोठ्या बाटल्या घेण्याची गरज नाही, आपल्याला सहज वागवता येईल. मी तर माझ्या स्लिंग बॅगमध्ये माझी मैयाची बाटली ठेवलेली होती त्याला, कारण इंदोरमध्ये खूप सुंदर असा तो गडू मिळालेला होता, तांब्या असायचा फिरकीचा तसा. सुरुवातीला जो मी टाकते ना फोटो, तर तो तसा छोटा एवढाच आकाराचा तो गडू आम्हाला तो तांब्या मिळालेला होता फिरकीचा, तो आम्ही घेतलेला होता मैयासाठी. आणि त्याला आम्ही छान वस्त्र घेतलं होतं, कारण रोज पूजा करायची असते. ती काही म्हणत नाही माझ्यासाठी काही घ्या, पण हे सगळं आपल्या मनाच्या समाधानासाठी आहे. जे काही करायचं आहे ते खूप प्रेमाने केलं तर ते तिच्यापर्यंत त्याच्यापर्यंत पोचतं. ही हे भान मला नेहमी आहे आणि मला नेहमी असं वाटतं, म्हणून मी जे काही करते ते खूप प्रेमाने करते. आणि त्याच्यामुळे तो आम्ही छोटंसं वस्त्र तिला गळ्यातलं वगैरे पण घेतलेलं होतं, तर त्याची पण बाटलीची पण सोय करावी. आता आम्ही प्रवास जो केलेला होता तो श्रीपाद ट्रॅव्हल्स सोलापूर यांच्याकडून यांच्याबरोबर केलेला होता. सचिन सराफ त्यांचं नाव, त्यांचा नंबर आहे nine four zero three eight five nine five zero one. अर्थातच मी डिस्क्रिप्शनमध्ये हे टाकणार आहेत. ओंकारेश्वरला जे गुरुजी आम्ही केले होते ते पंडित दीपक जोशी हे गुरुजी होते, त्यांचेही नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत. इतर अनेक ट्रॅव्हल्स उपलब्ध आहेत, पण आम्हाला श्रीपाद ट्रॅव्हल्स रिझनेबल वाटलं आणि त्यांनी माहितीही योग्य दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवणाची सोय खूप उत्तम होती. राहण्या राहण्याची ठिकाण अगदी पॉश नसली तरी चांगली होती, त्यामुळे त्यांच्या त्यांना आम्ही प्रेफरन्स दिला. हा प्रत्येकाच्या चॉईसचा प्रश्न आहे, तर प्रत्येकाने ज्याला जमेल, ज्याला जे भावेल त्या ट्रॅव्हल्सबरोबर प्रवास करावा, पण नर्मदा परिक्रमा जरूर जरूर करावी हा माझा आग्रह असेल. ही जर मालिका तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला प्रोत्साहन द्या. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा भाग आवडला तर लाईक करायला विसरू नका. जाहिरातीचं युग आहे त्यामुळे हे मला वारंवार <laughs> सांगावं लागतंय. पण पुन्हा भेटू नवरात्रामध्ये नवदुर्गांचे अवतार घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत नर्मदे हर.